खराब रस्त्यामुळे डोंबिवलीत 2 अपघात, एका महिलेचा मृत्यू तर वयोवृद्धाचा हात फ्रॅक्चर. डोंबिवलीतील खराब रस्त्यांमुळे 2 गंभीर अपघात घडले असून एका महिलेचा मृत्यू झाला असून एका वयोवृद्ध व्यक्तीचा हात फ्रॅक्चर झाला आहे. नागरिकांनी वारंवार तक्रार करूनही कल्याण डोंबिवली महापालिकेकडून रस्त्याच्या दुरुस्तीवर दुर्लक्ष केलं जात आहे. या घटनांमुळे नागरिकांमध्ये संताप व्यक्त होत आहे आणि KDMC अजून किती बळी घेणार असा सवाल नागरिकांनी उपस्थित केला आहे.
मी विवेकानंद धवसे गेल्या 14 वर्षापासून गरीबाच्या वाड्यात राहत आहे. गेल्या 14 वर्षापासून रस्त्याची अवस्था अतिशय दयनीय आहे. 2015 साली ई रवींद्रन सर, जे की KDMCचे कमिशनर होते, ते सुद्धा आले होते. त्यांनी आम्हाला वचन दिलं होतं की रस्ते, लाईट, पाणी या सोयी तुम्हाला व्यवस्थित करून देऊ, परंतु अद्यापही तसं काही झालेलं नाही आहे. रस्ते, लाईट, पाणी कोणत्याही मूलभूत सुविधा नाही आहे. रस्ते खणलेले असतात. गणपतीसुद्धा त्यांनी डांबरीकरण म्हणजे पॅचअप करण्याचा प्रयत्न केला. 12 तासात परत तसेच खड्डे तयार झाले. अतिशय निकृष्ट दर्जाचं काम आहे KDMCचं. त्यांना कायम आम्ही विनंती केली की रस्ते, लाईट, पाणी या तुम्ही आम्हाला सुविधा द्या, ते काहीच देत नाही. परंतु प्रॉपर्टी टॅक्स जर दिला नाही तर लगेच ते येऊन आमचं पाणी कापतात, जे की त्यांच्या अखत्यारीत नाही. असा प्रचंड त्रास आहे. इकडे ॲम्ब्युलन्स येऊ शकत नाही, शाळेच्या बसेस येऊ शकत नाही, पाण्याचा प्रचंड तुटवडा आहे, पाण्याचे जे टँकर आहेत ते येऊ शकत नाहीत. आमची विनंती आहे KDMCला आणि सरकारला की लवकरात लवकर हा रस्ता जो आहे तो व्यवस्थित करावा आणि जे रोज जे अपघात होत आहेत ते अपघात थांबवावेत.
Bureau report, Maharashtra crime spot news, Dombivli.